सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. उद्या एकवीस तारीख आहे आणि एकवीस ते एकतीस ही अकरा दिवसांची जी पण कुठली तुम्हाला सेवा करायची असेल तर उद्याचपासून तुम्हाला सुरुवात करावी लागेल, कारण स्वामी प्रगट दिन आहे एकतीस तारखेला. एकतीस तारखेचा दिवस हा स्वामी भक्तांसाठी दिवाळीसारखा दिवस, अगदी सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा दिवस. त्यामुळे एकतीस तारखेला अगदी आपल्या घरातून आपण न चुकता स्वामींच्या मठात किंवा मंदिरात जायचं आहे आणि त्या दिवशी स्वामींचं नक्कीच दर्शन घ्यायचं आहे. आता अशा काही गोष्टी आहेत ज्या आपण करतोच, परंतु असे उपाय आहेत किंवा अशा सेवा आहेत आपण करतो, परंतु आपल्याला त्याचं फळ मिळत नाही असं तुम्हाला वाटतं का? तर असं नाही. ज्यावेळेला आपण सेवा करत असतो त्यावेळेला आपले मागच्या जन्माचे आणि ह्या जन्माचे जे पण कुठले कर्म आहेत ते कर्म आपल्याला भोगावेच लागतात आणि त्यानंतर त्या सेवेचं आपल्याला फळ मिळत असतं. तर अशी कुठली सेवा आहे जी आपण फटाफट करू शकतो आणि खरंच आपल्या नशिबात नसलेलंसुद्धा आपल्याला मिळेल? तर सेवा म्हणजे काय? तर सेवा आपण आपल्या पूर्ण दिवसाच्या पूर्ण चोवीस तासाचे जे चोवीस तास आहेत त्या चोवीस तासातून अगदी थोडासा वेळ आपण आपल्या स्वतःसाठी काढला आणि एकदम शांत चित्तेने आपण आपल्या स्वामींची सेवा केली, देवाकडे आपण पाहिलं, देवांना आपण थोडासा वेळ दिला तर आपण ही सेवा आपली नक्कीच फळास जाते. आता सेवा कुठली करायची? बघा, तारक मंत्र आहे. हे तारक मंत्र स्वामींचं खूप महत्त्वाचं आणि स्वामींचा आत्मा म्हटला तरीही चालेल. तारक मंत्र हे स्वामींना खूप प्रिय आहे. तारक मंत्राची खूप लोकं सेवा करतात. कसं करतात तर बरेच लोकं अगदी तारक मंत्राचं पाणीसुद्धा बनवतात. जे पाणी बनवतात आणि आपल्या घरातल्या आजारी व्यक्तीला किंवा रोजच्या रोज पाणी हे बनवलं जातं आणि सर् सर्वांना ते पाणी ग्रहण करण्यासाठी प्रसाद रूपात दिलं जातं. तर हे पाणी तर आपल्याला बनवायचंच आहे, परंतु बघा ही ज्या ज्या वेळेला आपण तारक मंत्राची सेवा करतो त्यावेळेला बरेच लोकं काय करतात, अगदी चालता बोलता फिरता उठता बसता अशी तारक मंत्राची सेवा करतात. तर तारक मंत्राची सेवा अशी करू नका. बघा, ज्या वेळेला आपण तारक मंत्राची सेवा करतो त्यावेळेला काय करत, कुठलीही सेवा बघा, नामजप ज्या वेळेला करतो म्हणजे स्वामींचं जे आपण श्री स्वामी समर्थ या मंत्राचा ज्या वेळेला जप करतो त्यावेळेला असं म्हटलं जातं की ज्या वेळेला आपण जप करतो त्यावेळेला देव आपल्याला जपतो. म्हणजे काय, तर आपण देवांचा जप करतो आणि देव आपल्याला जपतो. एक ठीक गोष्ट आहे की आपण कधीही नामजप करू शकतो, परंतु हे तारक मंत्र जे आहे हे तारक मंत्र आपण देवघराच्या समोरच बसून म्हणावं. हे तारक मंत्र म्हणत असताना आपल्याला आसन घ्यायचं आहे, आसनावर बसूनच हे तारक मंत्र आपल्याला म्हणायचं आहे. तारक मंत्र बरेच लोक एक वेळा म्हणतात, चार वेळा, पाच वेळा, म्हणजे खूप वेळा, अगदी जितका वेळेला वाटतं तितक्या वेळेला म्हणत असतात. पण बघा, तारक मंत्र तुम्ही देवघराच्या समोरच म्हणायचं आहे. तारक मंत्र म्हणत असताना बरेच लोक काय करतात तर अगदी तारक मंत्र म्हणत असताना सुद्धा आजूबाजूला जे काही चाललं असेल तर अगदी तारक मंत्र थांबवतात आणि ते बाजूला काय चाललं आहे ते ऐकतात किंवा कोण काय बोलतो त्याचं त्याला उत्तरही देतात आणि त्यानंतर ता तारक मंत्र कंटिन्यू करतात. असं करू नका. तारक मंत्र म्हणा किंवा कुठलीही सेवा म्हणा, ज्या वेळेला आपण देव देवांसमोर बसतो, देवघराच्या समोर बसतो त्यावेळेला देवांमध्ये आणि आपल्यामध्ये जे म्हणजे ह्याला असं सुद्धा म्हणू म्हणू शकतो की हे संभाषण आहे देवामधलं आणि आपल्यामधलं.
ह्या संभाषणात आपल्याला तिसरा व्यक्ती नकोच असतो. आणि आपण काय करायचं असतं, आपण ज्या वेळेला आपण तारक मंत्राची सेवा किंवा इतर कुठलीही सेवा करतो त्यावेळेला देवांकडे पाहतो आणि आपली सेवा चालू असते. मग त्यावेळेला आपलं लक्ष बाजूला का बरं? तर असं करू नका. तारक मंत्राची म्हणा किंवा कुठलीही सेवा म्हणा, आपण फक्त आपली सेवा करायची, देवांकडे बघायचं, आपली सेवा करायची. अगदी बोलून थकायला झालं तर तो एक पाच मिनिटे शांत बसा, परंतु तुम्ही इतरांचे काही जे पण काही गोष्टी चाललेल्या असतील, आपल्या कानावर येत असतील, तर अशा गोष्टी ऐकू नका. त्याचे विचारलेले प्रश्न प्रश्नांचे उत्तरं देऊ नका. असं काही करू नका. मी खूप लोकांना असं पाहिलं की ते लोकं असं करतात. अशी सेवा कधीही फळास जात नसते. तर तारक मंत्राची सेवा तुम्ही उद्यापासून एकतीस तारखेपर्यंत म्हणजे अकरा दिवसांची सेवा करू शकता. हे तारक मंत्र तुम्ही एक वेळा, पाच वेळा, सात वेळा, कितीही वेळेला म्हणू शकता, पण जोपर्यंत आपलं मन लागतं तोपर्यंतच म्हणा. अगदी म्हणायचं म्हणून काहीतरी म्हणू नका. बरेच लोक अगदी घाईघाईत, खूप घाईघाईत सेवा करतात. अशी सेवा काही कामाची नाही. अगदी शांत आपलं मन रमेल, देवांनाही आवडेल अशा काही भाषेमध्ये हे सगळं म्हणा. ह्याच वेळेला तुम्ही तारक मंत्राचं तीर्थसुद्धा बनवू शकता आणि प्रसाद म्हणून सगळेजण ग्रहण करू शकता. तर ही अशी सेवा आहे, ही तारक मंत्राची तुम्ही नक्की करून बघा. ज्यांनी कोणी ही सेवा केलेली आहे असेल त्यांना प्रचिती आल्याशिवाय राहिली नाही. तर आजचा छोटासा व्हिडिओ प्रगट दिनाविषयी ही सेवा तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र जरूर.